तर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या सोबत आहेत. एकनाथजी, मुळातच हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, काय कारवाई होईल?
अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय निषेध करणारा प्रकार आहे. मी पोलीस आयुक्तांशी स्वतः बोललोय. पोलीस आयुक्तांनी मला सांगितलं जो आरोपी आहे त्याला अरेस्ट झालेली आहे, परंतु मी म्हणालो त्याच्यावर अटेम्प्ट टू rape आणि सगळ्या ज्या पॉक्सोच्या संदर्भातल्या ज्या ज्या काही जेवढ्या जी कलमं आहे ती सर्व कलमं त्याच्यावर लावा, त्याला ही केस फास्ट ट्रॅकवर घ्या, याला एक स्पेशल पीपी द्या आणि याचा निकाल तात्काळ लावा, जेणेकरून कडक कारवाई, कठोर त्याला शिक्षा होईल आणि एक समाजामध्ये एक मेसेज जाईल की अशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही, धाडस करता कारण कोणी करणार नाही. आणि म्हणून या संदर्भामधले जे जे कोणी आरोपी असतील त्यांना अरेस्ट करा, अशा प्रकारच्या सूचना माझ्या आहेत. त्याचबरोबर संस्था चालकांनी देखील अशा प्रकारचे कर्मचारी ठेवताना त्यांची पूर्ण पार्श्वभूमी पाहिली पाहिजे, बॅकग्राऊंड पाहिलं पाहिजे, ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं पाहिजे आणि मगच त्याला कामावर ठेवलं पाहिजे. कारण अशा या लहान मुलींच्या संबंधित शाळेमध्ये अशा प्रकारचे कर्मचारी पुन्हा अशा प्रकारचं कृत्य व्हायला नको म्हणून संस्था चालकांची चौकशी देखील मी करण्याच्या सूचना दिल्यात आणि संस्था चालकांवर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालू नका आणि या संदर्भामध्ये अशी घटना पुन्हा होऊ नये यासाठी ज्या काही बाबी समोर आलेल्या आहेत त्या सर्व बाबींची काळजी घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारच्या दुसऱ्या शाळांमध्ये अशा प्रकारचे घटना घडू नये म्हणून एक सरकारच्या वतीने नियमावली देखील तयार करण्याच्या सूचना मी देईन, जेणेकरून असे कर्मचारी ठेवताना त्याचं पूर्ण बॅकग्राऊंड तपासणे, त्याचं ट्रॅक रेकॉर्ड तपासणे आणि त्याच्याबद्दल सर्व माहिती घेऊनच त्याला कामावर ठेवणे ही जबाबदारी संस्था चालकांची आहे. त्यामुळे संस्था चालकांवर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. यामध्ये कोणी पोलिसांनी हलगर्जीपणा केला असेल तर त्या पोलिसांना देखील कारवाई करण्याच्या मी सूचना दिल्या आहेत पोलिसांवर, आयुक्तांना, पोलीस आयुक्तांना. त्यामुळे यामध्ये कोणीही या संदर्भामध्ये कुठलाही हलगर्जीपणा केला असेल तर त्याला सोडलं जाणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई होईल. आणि या बाबतीमध्ये सर्व नियम जे काही आपल्याला शासनाच्या वतीने, गृह विभागाच्या वतीने करण्याची आवश्यकता आहे ते सर्व केलं जाईल.
अगदी एकनाथजी,
म्हणून पालकांना देखील माझी सूचना आहे की आपण आपल्या ज्या मुलांच्या बद्दल काळजी करू नका. हे सरकार जे आहे या संदर्भामध्ये अशा प्रकारच्या कठोर कारवाईच्या सूचना मी दिल्यामुळे पुन्हा अशा प्रकारचा प्रकार होणार नाही या संदर्भात देखील सरकार पूर्णपणे संवेदनशील आहे.
अगदी एकनाथजी, इतर शाळांना सुद्धा चाप बसेल यासाठी कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
इतरांना देखील चाप बसेल अशाच प्रकारची कठोर कारवाई होईल आणि एका संस्था चालकांची जबाबदारी देखील आहे की आपली ज्या काही लहान मुली ज्या आहेत त्यांना हँडल करणारे लोक जे आहेत ते कुठल्या वृत्तीचे आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, ते कुठून आलेत, काय आलेत आणि ही सगळी जबाबदारी जी आहे अगदी शिक्षकांसह संस्था चालकांची देखील आहे आणि म्हणून शिक्षक देखील कर्मचारी आणि कर्मचारी ठेवताना देखील ही सगळी काळजी संस्था चालकांनी घ्यायला पाहिजे. आणि मग हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घेऊन याला स्पेशल पीपी लावून ही तात्काळ केस निकाली काढण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यामुळेच या प्रकारच्या गुन्हेगारांना वचक बसेल, कडक शासन होईल आणि अशा प्रकारची दुसरीकडे कृत्य होणार नाही.
नक्कीच एकनाथजी, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. आणि कठोर उपाययोजना या केल्या जातील शासनाच्या वतीनं तुम्ही ग्वाही देताय त्याबद्दलही आभार. येत्या काळामध्ये सर्वच शाळांना चाप बसेल आणि अनावश्यक स्टाफ किंवा जो स्टाफ भरलेला आहे त्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून चांगल्या पद्धतीचाच स्टाफ भरला जाईल, विद्यार्थ्यांसाठी योग्य असा स्टाफ भरला जाईल यासाठीचे प्रयत्न होतील अशी अपेक्षा आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे आणि त्यांनी या संदर्भात कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं सांगितलेलं आहे आणि कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्यायला सांगितलेलं आहे.